सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी भूत असल्याच्या बातमी आपण ऐकत असतो. मात्र सध्या असाच काहीसा धक्कादायक प्रकार कोल्हापूरमध्ये घडलेला आहे. चक्क कोल्हापुरात आठ फूट उंच महिलेची दहशत नागरिकांकडून ऐकण्यास मिळत आहे, ज्यामुळे कोल्हापुरातील साने गुरुजी वसाहतीमध्ये नागरिकात घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शिवाय सोशल मीडियावरती देखील हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात शेअर केला जात आहे. नेमकं या व्हिडिओमध्ये घडलं काय आहे ज्यामुळं लोकांचा थरकाप उडतोय? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. गेल्या काही दिवसापासून आठ फूट उंच असलेली या महिलेची दहशत पाहण्यास मिळत आहे. हे प्रकरण कोल्हापूरमधील साने गुरुजी वसाहतीमधील आहे, जिथे रात्रीच्या वेळेस आठ फूट उंच म्हणजेच या परिसरात भूत प्रेत फिरत असल्याची अफवा पसरलेली आहे आणि संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झालेली आहे. रात्रीच्या अंधारात फिरणारी ही महिला दिवसभर मात्र गायब असते. सध्या या महिलेचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा शेअर केला जात आहे, मात्र याची अजून पडताळणी झालेली नाही. फक्त माहिती म्हणून आम्ही वाचक प्रेक्षकापर्यंत ही बाब पोहोचवत आहे. या गोष्टीचं मात्र कोणत्याही प्रकारचं समर्थन हे एस एस स्पोर्ट्स हे चॅनेल घेऊ शकत नाही किंवा करत नाही. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.